तर चला आता माझी गावाकडं जायची तयारी झालेली आहे. मस्त राहू वाटत होतं, ही करू वाटत होतं, पण माईचं पप्पा काही राहत नव्हतं, त्यामुळं मग आम्ही परत चाललोच आहे घरी. आणि बघू शकताय तुम्ही आता माईला मी असं बांधलं होतं, कारण माई झोपी जाते रिक्षात, म्हणून मी माईला असं बांधून टाकलं रिक्षातच.
मम्मीकडे तिथं गे.
तर ही असा मस्त पूल लागतोय. तर हा कुठला आहे तुम्ही नक्कीच कमेंट करून मला सांगा. जी जी ह्या पुलावरून आल्यात त्यांनी मला कमेंट करून सांगा की हा पूल कुठला आहे. तर ज्यांनी ज्यांनी पाहिला असेल, ज्यांनी ज्यांनी म्हणजे अकलूज टेंभुर्णी किंवा इंदापूर टेंभुर्णी असं जरी केलेलं असेल, अकलूज टेंभुर्णीच, अकलूज टेंभुर्णी केलं असेल, इंदापूर पण नाही, तर त्यांना माहीत असेल की हा पूल कुठला आहे काय.
ए पडेल पाण्यात.
तर इथं बघा माही अशी जाऊन माहीला असं नदी बघू वाटत होती म्हणून माही खाली उतरली होती आणि माहीनं नदीत टाकलं बघा.
उभा राहा पापा, तू फोटो काढते.
कशी बघत तोंड हे. तर इथं तिला आहे ना लय भारी वाटत होतं.
बंद करा ते, बंद करा.
आणि येताना आम्हाला काही करमलंच नाही, कारण आम्ही 2च दिवस राहिलो, 2च दिवस राहिलो तरी पण म्हणजे तिथं लय भारी वाटत होतं.
उभा राहा इथं दोघ जण, फोटो काढते तुमचा मस्त.
पण काय करायचं नाईलाज, परत रिटर्न माघारी यावं लागलं, कारण की किती बी दिवस राहिलं तरी पण काय मन आपलं काय भरणारं नव्हतं. माही मी पप्पांनी फोटो काढला इथं.
तर बघा मम्मीचा नख आता तुटायला लागलाय. माझा तुटला होता, आता मम्मीचा सुरू झाला. पण मम्मीचा थोडा तुटायला लागलाय, माझा लय तुटला होता. आता ह्या कैचीने काटायचं ह्याला. खचाक खचाक.
सगळा वर आलाय.
बघू
बघू आणि इकडं.
बघा ना, हे दिसत नाही की.
आयो
हो हो हो, OMG. ए थांब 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 थांब, रक्त निघलं रे बघा मम्मीचं. ए थांब ग, थांब की दाखवू दे की. बघा बघा पूर्णच रक्त निघलं. सरक ना, सरक की, हात काढ की तुझा. रक्तच निघलं मम्मीचं. हात लाव नका ग.
लागलंय ग ह्याला काहीतरी काळ निळत झालंय.
बघू.
माझ्या माग ना लय कुठं नाही तर सारखंच दमच नाही कशाला सर.
घुसलंय काय तरी.
सर सर लय कुठं नाही तर माझं माझ्या.
तर मीन माही बघा आज असल्या उन्हात, कडक उन्हात इथं जेवतोय. हा त्या डब्यात आहे तर कडक उन्हात जेवतोय आम्ही इथं. इथं जरा सावली लागते थोडी. वांग्याची भाजी केली. तर मी मस्त असा तुपामध्ये शिरा भाजून घेतलाय बघा. लय जण म्हणतात कोमल तेलात करू नको, तुपात कर, तुपात कर. तुपातच करते मी, पण कधी कधी तेलात करते. इथं बघा, इथं पाणी ठेवलंय उकळायला. गॅस फुल करते. माहीला आमच्या लय असा टोटर बसायचा शिरा अजिबात आवडत नाही, तिला मऊ आवडतो, त्यामुळं मऊ शिरा करायचा आहे ना बाय. माहीत बघा आमच्या काय खेळणं चाललंय हो का. काय खेळती बाय? फुगा खेळती बघा माही आमची. लाकडी उलतानो असा वापर करते मी त्याचा. एका हातात मोबाईल, दुसऱ्या हातात ही. आता मी हलवून घेते बघा ह्याला सगळा. बघा मस्त असा शिरा झालाय. या कढईला चिटाकतच खाली, पण मला पहिला लहानपणी शिराच हलवा येत नव्हता. शिराच काय काहीच करा येत नव्हतं लय. एका हाताने नाही हलवा येत ह्यो. मी साखरेला भरणी बदलली बघा हो काही केली आता चहा पावडरला साखरेला. बघा आमची शिर्यावर कशी पंगत पडली. कसा झाला शिरा? संप गया.
करायचं. चला आता मी भांडी घासून घेते. एवढी चहाची नाश्त्याची सगळी.
माही उठ बर का लवकर. माही झोपू नका. शाळेत जायचंय लवकर. हा अशी का बसली काय? करामतीच आहे. उठ.